करशाल का नाही भाऊ? 100% काम बंद, 100% काम बंद करायचं आहे.
कोणाला अडचण असेल तर आताच सांगा, मी येऊ शकत नाही, मी काम
कोणाला खाली नका, कोणी काय टेन्शन घेऊ नका.
हा, फक्त काढू नका गाड्या.
हे बघा, आपल्याला काम बंद आंदोलन हे कोणाच्या विरोधात आपण करू नाही राहिलो. हे काम बंद आंदोलन आपण आपल्या हक्कासाठी लढू राहिलो. आपला जो हक्क आहे हा महानगरपालिकेने दाबून ठेवलेला आहे, तो हक्क आपल्याला महानगरपालिकेकडून घ्यायचा आहे. आपल्याला हा हक्क सर्वात पहिले. त्याचं कारण असं आहे, महानगरपालिकेने पी गोपीनाथ रेड्डी कंपनीला टेंडर दिलेलं आहे. आता त्यांचं काय ठरलेलं त्याचे आपल्याला नाही माहिती, त्यांचं काय रेट असेल त्याचे काही घेणं देणं नाही आहे. पण आपल्याला किमान वेतन हा जो हक्क आहे, महाराष्ट्र शासनाच्या 24 फेब्रुवारी 2015चा जो GR आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात किमान वेतन कायद्याचा जो तरतूद केलेली आहे, आपण लोकशाही मार्गाने त्या तरतुदीवर आपण त्या कायद्याप्रमाणे आपण इथं लढू राहिलो. त्याच्यामुळं आता काही घाबरू नका का बाबा आपल्याला कामावरून काढून देतील किंवा काय. हे बघा, कामावरून काढण्याचा काहीच विषय नसतो साहेब. कामावर कधी काढतात? तुम्ही काहीतरी दारू पिले, तुमच्या वार्डामध्ये कोणाला काहीतरी बोलले किंवा आपसमध्ये काहीतरी एखादी तुमची काही खुन्नस असली, तुमच्या दोघांचे खूपच झाले आणि तुम्ही आपसातच काही तुम्ही तिकडे कारोबार केला तर मग त्या ठिकाणी तुम्हाला कामावरून काढलं जातं.
ते बी काढणार नाही, आपण आहे.
जर तुम्ही आमच्यावर संपर्कात जर राहिले तर आपण कसं आहे त्यांना सांगू शकतो, समजून सांगू शकतो. आपण व्यवस्थापक साहेबाशी भेट घेऊ शकतो, सुपरवायझर जे असतील त्यांनाही सांगू शकतो, झोनल साहेब आहेत त्यांनाही बोलू शकतो. तर साहेब, चुका होत सगळ्यांकडून असतात, चुका ह्या सगळ्याकडून होतात, माझ्याकडून चूक होती, सगळ्यांकडून चूक होणार आहे. असं नाही का चुका होतच नाही, देवाने सुद्धा चूक केलेली. त्याच्यामुळं चुका ह्या होणाऱ्या गोष्टी आहे, त्या गोष्टीला जास्त मनावर घेऊ नका. आणि कोणाला बंदच्या दिवशी आपल्याला शिवीगाळ कोणाला करायची नाही, कोणाची मारामाऱ्या करायच्या नाही. आपलं काम आपल्याला व्यवस्थित करायचं. सगळ्यांना हातापाया पडूनच सांगायचं का बाबा आमचं हे हक्कासाठी आहे, आमच्या पोटासाठी आम्ही किमान वेतनसाठी आम्ही लढू राहिलो इथं. त्याच्यामुळं आम्हाला काही तुम्ही हे करू नका, हातपाय जोडा त्याचे म्हणा भाऊ आजचं आमचं हे जे बंद आहे त्याच्यामध्ये तुम्ही मध्ये पडू नका. तसं आम्ही सगळे झोनल जेवढे पण आपल्या औरंगाबादमध्ये जेवढे झोन आहे सगळ्या झोनच्या झोनलला भेटणार आहे, सुपरवायझर्सला भेटणार आहे. त्याच्यानंतर आपले जेवढे पण प्रतिष्ठित नगरसेवक आहे त्या लोकांना सुद्धा आम्ही भेटून त्यांना विनंती करणार आहे का साहेब आमचा हा जो बंद आहे हा आमचा पोटा पाण्यासाठी आहे. आणि तुम्ही पण जेव्हा कचरा संकलन करायला जाताना तर घराघरात सांगा लोकांना तर 16 तारखेपासून आमचा बंद आंदोलन हे चालू होणार आहे. कारण की आम्हाला पगार फक्त 8, 9, 10 एवढीच पगार भेटते आम्हाला. आमची सरकारी पगार जी महाराष्ट्र शासनाचा जो वेतन आहे आमचा तो 29,000 रुपये आहे आणि तो आम्हाला आमच्या पदरी पडावा त्याच्यासाठी आम्ही हे लढू राहिलो. मग हे बघा मित्रांनो, 8-9 हजारमध्ये काहीच होत नाही, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. आणि राहिला भंगारचा विषय, मागून 40 वर्षापासून ही महानगरपालिका औरंगाबाद ही चालू झालेली मागून 40 वर्षापासून.
जे लोक 40 वर्षापूर्वी लागले होते त्याच्यात काही रिटायर झाले, काही हे झाले, तर त्यांनी सुद्धा भंगार काढायचं सोडलं नव्हतं. आज आपल्या गाड्यावर काही ठिकाणी परमनंट लोक आहे, सुपर याच्यावरती गाड्यावरती काही बचत गटचे लोक आहे, ते सुद्धा आपल्याबरोबर भंगार घेतात.
ते बी काढतात. बरोबर
मग फक्त आपणच भंगार घेतो अशातला काही विषय नाही. आणि भंगार हे बंद होत नाही.
बरोबर.
किती जरी याच्यावर यांनी बंधनं लादले, काही जरी केलं ना, किती दिवस कोण कोणाच्या मागे फिरतो सांगा बरं. सगळे आहेत बघ, सगळे एक दुसऱ्याची संगनमत झालेली
भंगार बरोबर काढते, वाडा ठेवतं कोणी, घरात ठेवतं कोणी, कुठं ठेवतं.
याच्यामध्ये सगळे एक दुसऱ्यामध्ये मिळेलच आहे. सगळ्यांचा याच्यामध्ये फायदा आहे. भंगारमध्ये ड्रायव्हर पासून तर सगळ्यांचाच फायदा आहे, बोलायचा काही विषय नाही त्याच्यामध्ये, बरोबर आहे. तर भंगारचा विषय काही जास्त येणार नाही. फक्त आपल्याला तक लावून धरायचं आहे. जर आपलं 2 ते 2.5 दिवस जर बंद समजा 100% जर झालं तर काहीतरी चांगला तोडगा निघल, पगाराचा काहीतरी चांगला तोडगा निघल आपल्यासाठी.
सक्सेस आहे.
याच्यामध्ये कसं आहे, कंपनी पण काही हे नाही आहे आणि महानगरपालिका पण म्हणजे हे काही असे काही हुकुमशाही नाही आहे इथं. आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये किमान वेतनचे तरतूद आहे. आणि आपण जो लढा लढू राहिलो हा आपण घटनेच्या आधारावरच लढू राहिलो आणि त्या घटनेमध्ये किमान वेतनची तरतूद आहे. आपण लोकशाही मार्गाने हे आंदोलन करू राहिलो. फक्त याच्यामध्ये शिवीगाळ, कोणाला काहीतरी उलट सुलट बोलणं या सगळ्या गोष्टी होऊ नका देऊ. सकाळी यायचं, आपल्या गेटपाशी थांबायचं, गाड्या कोणाला काढून नाही द्यायच्या. त्यांना सांगायचं भाऊ हे आमचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. तर या पद्धतीने
तुम्ही पण काढू नका आणि जे कोणी काढत असेल त्याला बी सांगा, हात जोडून सांगा त्याला.
कोणी
नाही ऐकलं ना तर आपण काळा ऑइल आणणार आहे, काळा ऑइल त्याला काळा लावणार आहे आपण तोंडाला, ज्याला गाडी काढली तर.
तोंडाला काळ वाचवा त्याला हिंमत माझं.
लईच ते पण कधी माहिती का, समजा त्यांनी खूप जास्त हे करून जर त्यांनी गाडी जर काढलीच आणि तो आपल्याला वार्डामध्ये जर आढळला तर मग त्याला तिथेही आपण समजून सांगायचं का भाऊ गाडी घेऊन जाय कशाला सगळ्यांना, तुझ्या एकट्यामुळं लोकांच्या.
त्यानं चोरून लपून बी वाढत गाडी नेली, त्याला तिथून पकडून आणस त्याला.
बरोबर.
हा बोलत जा.
2 मिनिटं कसं आहे, एक ऐकून घ्या माझं. जर समजा एखादा वार्डात गाडी चालवताना जर आपल्याला आढळला किंवा एखादा आपलाच लेबर हँगाडवर जर कचरा घेताना जर आढळला, त्याच्यावर फोर्स केलेला असेल, काहीतरी असतं, दबावाखाली आल्यानंतरच माणूस कुठेतरी दबतो, ही गोष्ट खरी आहे का नाही? तर अशा वेळेस काय करायचं, त्याला समजून सांगायचं, त्याला म्हणा भाऊ हे बघ आपण सगळ्यासाठी लढू राहिलो, किमान वेतन हे सगळ्यांनाच लागू राहील, सगळ्यांना लागते. किमान वेतन झोनलला लागतं, किमान वेतन सुपरवायझरला लागतं, किमान वेतन ड्रायव्हरला लागते, किमान वेतन आपले सगळे जे सफाई मजूर आहे सगळ्यांसाठी किमान वेतन लागते, सगळ्यांना ती तरतूदच आहे. तर आपण तोच लढा राहिलो, आपण काय जगा विचित्र काही मागू नाही राहिलो त्यांच्याकडून, आपण किमान वेतन मागू राहिलो, आपल्याला फक्त किमान वेतन पाहिजे. तर त्याच्यासाठी 16 तारीख आपली ही बंदची ठरलेली आहे. उद्या 2 वाजता आपल्याला हे 16 तारखेचं जे आंदोलन आपण करणार आहे त्याचं पत्र आपण 1 महिना पहिले दिलेलं आहे. उद्या आपल्याला त्यांना पुन्हा एक पत्र द्यायचं महानगरपालिकेला, स्मरणपत्र म्हणून त्यांना द्यायचंय.
थांब रे समाधान, थांब ना थोडं थोडं थांब ना.
उद्या महानगरपालिकेला 2 वाजता जास्तीत जास्त संख्येने हजर राहा आणि आपला लढा जो आहे तो यशस्वी होईल. फक्त आपल्याला थोडंसं दम धरणं आहे आणि ते बंद जो आहे आपला तो 100% आपल्याला बंद करणं आहे. आपला लढा हा 100% पूर्ण होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा एकच मिशन, एकच मिशन, हम सब, हम सब, कामगार एकजुटीचा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
आता याच्यामध्ये कोणाला काय प्रॉब्लेम असेल तो सांगा.
खरं सांगा, काही बोलत असेल तर. तुला समाधान इकडे.
मला बोलायचं.
अरे इधर आना, अरे आना इधर, आगे आना. हा, दोनों भी आओ इधर.
बोला बोला.
काय बोलायचं खरं बोला, काय बोलत नाही.
किमान वेतन जे आहे आपलं 29,000 रुपये टोटल. त्याच्यामधून कपात कपात करून तुमच्या हातात 24 6,000 रुपये भेटतात दर महिन्यात.
बाजू बोलायचं है.
6,000 रुपये जर तुला PF दर महिन्याला कटला तर वर्षाला तुझ्या खात्यामध्ये 72,000 रुपये जमा होतात. बरोबर आहे का नाही? हे 72,000 रुपये तू इथे 72,000 आणि हे 25,000 रुपयामध्ये तुझं घर खूप चांगलं चालतं. चालणार का नाही चालणार? आणि भंगार तर काही विषय नाही भाऊ, भंगार हे बंद झालं पण नाही, होणारही नाही. त्यांना 50.